आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 17 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी देशव्यापी आरोग्य शिबिरं आणि 16 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणाऱ्या आठव्या राष्ट्रीय पोषण माहाच्या प्रारंभाच्या निमित्तानं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं उद्घाटन करणार आहे. या देशव्यापी अभियानाचा भाग म्हणून आयुष्यमान आरोग्य मंदिरं, सामुदायिक आरोग्य केंद्र आणि इतर आरोग्य सुविधांमध्ये 75,000 आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील. ही शिबिरं महिला आणि मुलांच्या आरोग्य सेवेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी विशेषतः तयार केलेल्या आवश्यक सेवा प्रदान करतील, जेणेकरून सरकारच्या समावेशक आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनाला पाठिंबा मिळेल, असं आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी समाजमाध्यमावर सांगितलं आहे. केंद्रीय विद्युत संशोधन संस्था सीपीआरआयच्या विद्युत साहित्य आणि उपकरणांच्या तपासणी प्रयोगशाळेमुळे राज्यातल्या इलेक्ट्रिकल उत्पादन क्षेत्राला चालना मिळेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नाशिक तालुक्यातल्या शिलापूर इथं या प्रकल्पाचं काल केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. परदेशातल्या उद्योगांची कुशल मनुष्यबळाची गरज लक्षात घेऊन आयटीआय प्रशिक्षणात अभ्यासक्रमांचा समावेश करावा, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. ते काल मुंबईत यासंदर्भातल्या बैठकीत बोलत होते. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेबरोबरच खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांसाठीही एक सक्षम यंत्रणा तयार करावी, आयटीआयचे आपत्कालीन अभ्यासक्रम अधिक प्रभावी करावे, माफ करा, अल्पकालीन अभ्यासक्रम अधिक प्रभावी करावे, तसंच प्रशासनामार्फत केलेल्या सर्व सामंजस्य करारांचा आढावा सीएम डॅशबोर्डवर घेण्यात यावा, असे निर्देश त्यांनी दिले. नागपूरच्या वर्धा रोडवरील जामठा इथल्या विश्वशांती सरोवराचा सातवा वर्धापन दिन उद्या 12 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत हे अध्यक्षस्थानी असतील. या कार्यक्रमासाठी माउंट अबू इथून संस्थानाच्या मुख्य प्रशासिका BK Santosh दिदी, अतिरिक्त महासचिव BK Mrityunjay, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती राहणार आहे, असं नागपूर विभागाच्या संचालिका BK Rajani यांनी कळवलंय. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे आज बुलडाणा जिल्हा दौऱ्यावर येत असून त्या मलकापूर इथं आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघानं आपल्या पहिल्या लढतीत संयुक्त अरब अमिरातच्या संघावर 9 गडी राखून सहज विजय मिळवला. भारतीय गोलंदाजांसमोर युएईचा डाव 57 धावांवर संपुष्टात आला. नंतर अभिषेक शर्माच्या 16 चेंडूत 30 धावांच्या खेळीनंतर पाचव्या षटकातच भारतीय संघानं लक्ष्य पूर्ण केलं. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तानविरुद्ध येत्या 14 तारखेला होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.